नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. तर तुम्ही इथे कमेंटमध्ये प्रश्न बघू शकता. तर प्रश्न असा आहे की ताई, ही पोल्ट्री किती लांबी आणि रुंद आहे, यात किती कोंबड्या बसतात, आम्हाला शेड करायचा आहे म्हणून माहिती पाहिजे. तर चला यांच्यासाठी आपण इथे व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. समिंद्रा गोट फार्म असे यांच्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे. तर चला आपण पुढे व्हिडिओला सुरुवात करू. तर नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. तर आजचा व्हिडिओ कमेंट रिलेटेड होणार आहे. तर काल एक कमेंट आलेली होती की काल मी जो छोट्या सेटचा व्हिडिओ टाकलेला होता, तर कुणाला तरी मी त्यांचं नाव पण देणार आहे की कुणाचा काय प्रश्न होता आणि त्यांना छोट्या पोल्ट्रीबद्दल माहिती हवी होती. तर माहिती मी त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ मी इथे बनवलेला आहे, कारण प्रत्येकाला जर काही करायचं असेल तर त्यांनी अवश्य करावं आणि अशाच पद्धतीने केलेलं लो बजेटमध्ये आम्ही पूर्ण जे काम होतं ते केलेलं होतं. तर आज मी तुम्हाला त्याची पूर्ण माहिती सांगणार आहे की आम्ही एकदम लो बजेटमध्ये हे काम कसं केलं होतं आणि किती खर्च आलेला होता. तर लांबी आणि रुंदी विचारलेली आहे, कारण त्यांना पण करायची आहे फार्मिंग. तर फार्मिंग करताना हा व्हिडिओ मी इथे पुढे घेणार आहे की कशा पद्धतीने, चला मी तुम्हाला तिथे शूटिंगमध्येच दाखवते आहे की कशा पद्धतीने लांबी रुंदी आहे आमच्या पोल्ट्रीची, आणि तुम्हाला वाटलं तर तुम्ही पण ह्या पद्धतीने नक्कीच काम करू शकता. तर चला पुढे आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर नमस्कार, मी आलेले आहे पोल्ट्रीच्या जवळ आणि इथे मी कॅमेरा सेट करण्याचा प्रयत्न करत होते, पण कुठेच कॅमेरा ठेवणं जमलेलं नाही आहे, कारण मुलं जे आहेत ना ते एकदम एकदम व्यवस्थित कॅमेरा पकडतात. आधी मला एकटीला जर करायचं म्हटलं ना तर मी मॅनेज करत असते. तर अशा पद्धतीने मला कॅमेऱ्याचा जो पोझिशन आहे ती काही पटलेली नाही आहे. तर मी आलेले आहेत, हातामध्ये कॅमेरा मोबाईल पकडलेला आहे आणि इथे मी शूटिंग दाखवत आहे. तर असं झालं होतं की ही पोल्ट्रीची लांबी आणि रुंदी विचारण्यात आलेली आहे.
तर ही पोल्ट्री जी आहे ही अगदी छोट्याशा साईजमध्ये आम्ही बनवलेली होती जेव्हा आम्ही पहिल्यांदा फार्मिंग सुरू केलं होतं. आणि मी सगळ्यांना सजेस्ट करेन की पहिल्यांदा जर तुम्ही पोल्ट्री टाकणार असेल ना तर अजिबात खर्चाच्या नादात लागायचं नाही आहे, अगदी लो बजेटमध्येच करायचं आहे, कारण कोंबड्यांमध्ये प्रॉफिट होतं हा एक भ्रम असा व्हिडिओ बघून झालेला आहे लोकांचा, पण यात असे सत्यता काहीच नाही आहे, कारण कोंबड्या खूप मारतात आणि खाद्य खाऊन मारतात, त्यामुळे त्या जा जागेवर जातात आणि खर्च पण आपला जातो. तर अशा पद्धतीने तुम्हाला एकदम लो बजेटमध्ये करायचं आहे. इथे आम्ही कोंबड जाळी लावलेली आहे, अगदी दोन जाळ्या आहेत इथे, तरी पण खूप कमी बजेटमध्ये आहे. इथे वरती पत्रा आहे, पत्र्यावरती आम्ही कागद टाकून घेतलेले आहे आणि पूर्ण आम्हाला जो पोल्ट्रीचा खर्च आलेला होता तो पस्तीस ते सदतीस हजार रुपये आला होता. त्यावेळी कोबा पण आम्ही इथे दोन हजार रुपयाला उक्तं दिलं होतं करून आणि त्या लोकांनी आम्हाला कोबा बनवून दिला होता. सिमेंट वगैरे सगळं खर्च धरून मी इथे खर्च सांगत आहे. तर सदोतीस हजार रुपये इथे पोल्ट्रीचा खर्च आला होता. पत्रे पण भरपूर प्रमाणात आणलेले होते आणि पत्रे जे आहेत ना तर हे असे उभे न टाकता आडवे टाकलेले आहेत, म्हणजे ते पन्हाळीचं पाणी पाठीमागच्या साईडने जातं ना तर त्याला पाठीमागच्या साईडची पन्हाळी आलेली नाही आहेत. आडवे टाकल्यामुळे तर ते पन्हळीचं इथे विषयच राहिलेला नाही आहे. मग आम्ही त्यावरती बारदाने टाकलेले आहे. तर हे पिवळ्या कलरच आम्ही इथे निवडलेला आहे, कारण पिवळ्याच कलरचं आम्ही सगळीकडे बारदाने लावलेले आहेत. तर अशा पद्धतीने हा व्हाईट कोंबडा बघू शकता. इथे हा पोल्ट्रीची शान तयार झालेला आहे आमचा व्हाईट कोंबडा. तर ही जी पोल्ट्री आहे ही कमी बजेटमध्ये केलेली आहे आणि यांचं ज्यांना गोट फार्म आहे त्यांचं इथे मला यूट्यूबचं बहुतेक चॅनल असावं आणि त्यांनी कमेंट केलेली आहे. तर तुम्ही कोंबड्यांमध्ये खरं तर खरं करायला तर पाहिजे, पण मग त्याच्यामध्ये लगेचच पूर्णच इन्व्हेस्टमेंट करू नका. अगदी लो कमी याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करा. सुरुवातीला मी तुम्हाला सांगेल की तुम्ही दोनशे कोंबड्यांपासून सुरुवात करा. आणि हा जी ही जी पोल्ट्री फार्म आहे आमचा, हा छोटासा जो आहे तो हा चाळीस बाय सातचा आम्ही इथे बांधलेला आहे आणि उंची याची खूप कमी आहे. अगदी मला पण खाली तुम्ही माझे मागचे व्हिडिओ जर बघितले ना तर डोकं जे आहे तर ते अगदी मला वाकूनच इथे खाद्य टाकावं लागतं. सगळे कामं जे आहेत तर हे वाकून करावे लागतात. इथे आमची चूक झालेली आहे, थोडंसं उंचावर घेतला असता तर मग अडचण झाली नसती, पण मग पैसे नसल्यामुळे आम्ही जर आणखीन उंची जास्त घेतली असती तर आमचा आणखीन खर्च वाढला असता. तिथे दहा पंधरा हजार गेले असते आणि आम्हाला पोल्ट्रीमध्ये जास्त खर्च करायचाच नव्हता, कारण आम्हाला जे आहे ना आम्हाला कमी, आमच्याकडे पैसे पण नव्हते एवढे खर्च करायला. आणि कारण आम्ही आमचे सदोतीस हजार पोल्ट्रीमध्ये आमचे ते गेलेले होते, प्लस आम्हाला पस्तीस एक हजाराचे पिल्लं घे घ्यायचे होते. म्हणजे जे छोटे छोटे पिल्लं असतात, दीड एक हजाराचे जे पिल्लं आहे कावेरी गावरांचे, ते आम्हाला पस्तीसच्या आसपासमध्ये सत पस्तीसच्या आसपासमध्येच ते पिल्लं आम्हाला मिळणार होते, दीड हजार पिल्लं. तर अशा पद्धतीने पिल्लांचा रेट काहीतरी सत्तावीस पंचवीस असा काहीतरी होता त्या टायमिंगमध्ये. तर मग आम्ही हे पिल्लं जे आहे तर हे त्या टायमिंगमध्ये घेतलेले होते. तर इथे कावळा जे आहे तर ओरडत आहे, कोणीतरी पाहुणे येणार असावे घरी असं वाटतंय. तर मग आता हा झाला पोल्ट्रीचा भाग. अगदी जे लांबीला जे आहे ही खूप आहे आणि रुंदीला खूप कमी आहे ही पोल्ट्री. आणि याच्यामध्ये कोबा केलेला आहे आणि कोब्यामध्येच ही जाळी जी आहे ती आम्ही दाबून दिलेली आहे. आणि हे कोंबडे जे आहेत ना तर हे आतमध्ये खूप छान आणि गारव्याला राहतात. इथे शेजारीच नारळ आहेत आणि त्याला पाणी पण कंटिन्यू चालू असल्यामुळे इथे उन्हाळा यांना भासत असावं असं वाटत नाही आहे, कारण खूप तिथे गेल्यानंतर आम्हालाच उठूशी वाटत नाही, इतकं छान असे थंड गारवा आहे या पोल्ट्रीजवळ. तर गारव्याचं कसं उन्हामुळे पण कोंबडे खूप मरण्याची संख्या वाढलेली आहे आणि कोंबडे खूप मारल्या मरत आहेत, त्यामुळे मटणाचे देखील आता नॉनव्हेजचे जे आहेत त्याचे भाव वाढलेले आहेत. तर प्रत्येक गोष्टी आणि खाद्य पण महागच मिळते, तर सगळ्याच गोष्टी असतात. जर तुम्ही पोल्ट्री करणार असाल तर स्पेशल मी ज्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे मी त्यांना सांगत आहे, ए सीच्या वगैरे भानगडीत पडायचं नाही आहे. अगदी खुरावडं म्हणतात ना त्या टाईपमध्ये जरी तुम्ही शंभर कोंबड्या केल्या सुरुवातीला आणि तुमच्याकडे पैसे असेल ना तर हरकत नाही आहे करायला, पण जर तुम्ही अगदी बज लो बजेटमध्ये केलं तर चांगलं होईल. पैसे असेल तरी लो बजेटमध्ये करा, कारण उगीचच जास्त भानगडीत पडायचं नाही आहे. फक्त पावसाचं पाणी वगैरे कोंबड्यांना लागणार नाही आहे ह्या दृष्टीने पूर्ण मॅनेजमेंट करा. आणि याच्यामध्ये लहान जे पिल्लं आहेत ना ते दीड हजार बसलेले होते. दीड हजार म्हणजे ते अगदी अर्ध निम्म्याच्या पण निम्म्यामध्ये दीड हजार पिल्लं लहान असताना बसलेले होते. पण जेव्हा जेव्हा ते मोठे झाले ना तर यामध्ये मी म्हणते की चाळीस बाय सातच्या याच्यामध्ये अगदी मोठे जर पिल्लं म्हटलं ना तर खूप तर खूप दोनशे तीनशे चांगले बसू शकतात. तर हे दीडशेच कोंबडे आहे, तुम्ही बघा याच्यामध्ये मोठे मोठे आहेत, तरी यांना एवढा स्पेस आहे ना, थोडासाच मोकळा राहतो, अगदी गच्च भरलेलं दिसत आहे. फक्त दीडशे कोंबडे इथे टाकलेले आहेत, तरी पण अगदी थोडीशी जागा आहे त्यांना चालण्यासाठी. खूप तर खूप ह्या चाळीस बाय सातच्या पोल्ट्रीमध्ये दोनशे जे कोंबडे आहेत मोठे झाल्यानंतर आरामशीर बसू शकतात. तर त्या हिशोबाने ही पोल्ट्री आहे. पण जर लहान लहान पिल्लं जर तुम्ही, आमची ती कशी चूक झाली होती की आम्ही लहानच पिल्लं आणून टाकले, आम्हाला वाटलं खूप जागा मोकळी राहते, खूप मोकळी राहते, खूप मोठी पोल्ट्री आहे. खूप जणांनी आम्हाला सांगितलं की नाही तुम्हाला ही जागा कमी पडणार आहे, पण आम्हाला वाटलं की नाही नाही काही पण सांगताय, पण नाही, बरेच जण जे आहेत तर ते चांगलं पण सांगत असतात आणि ते खरं झालं. नंतर जे आमचे पिल्लं एक महिन्यानंतर जे वाढले आणि अगदी गर्दी झाली ना, तर खूप पिल्लं जे आहेत तर चेंगरून मेले एकमेकांच्या खाली. मग आम्ही तिकडे पलीकडे मोठ्या पोल्ट्रीचा प्लॅन केलेला होता. तर मोठी पोल्ट्रीचा पण तुम्हाला एक सपशेल व्हिडिओ मी नक्की बनवून पाठवेल. तर यांना मी असं सांगणार आहे की तुम्ही ह्या पद्धतीने तुम्ही कुक्कुटपालन करा, कमी बजेटमध्ये, अगदी लो बजेटमध्ये. मी तर म्हणेल की आम्ही जरी पस्तीस हजार घातले असेल ना, तर तुमचं दहा पंधरामध्ये जरी तुमचं कमी कोंबड्या करण्याचा प्लॅन असेल ना, तर दहा पंधरामध्ये सुद्धा तुमचं फिक्स होऊन जाणार आहे. अशा याच्यामध्ये करा. खूप लोकांनी तर अगदी खुरावड्या टाईपमध्येच केलेलं आहे, जाळ्या बसवून घेतलेल्या आहे, कारण खर्च करायला आणि नंतर प्रॉफिट आल्यानंतर आपण खर्च करू शकतो. पण जर एखाद्याला खूप लोकांना कोंबड्यांमध्ये नुकसान झालेलं आहे आणि खूप लोकं कोंबड्यांवरती करोडपती झालेले आहेत, तर हे दोन भाग आहेत. तर आता हा ज्याचा त्याचा बिझनेसचा विषय राहणार आहे आणि नशीब म्हणावं लागेल. मी तर कोंबड्यांच्या बाबतीत नशीबच म्हणेल, कारण कोंबड्यांचा जो धंदा आहे तो शिकार आणि भिकार म्हणतो या टाईपमध्येच मोडतो. पण आपण इथे मेहनत करायची आहे. आणि जरीही मागच्याच आठवड्यामध्ये आमचे जे आहेत पिल्लं खूप जास्त कोंबड्या मेलेल्या होत्या, आम्ही खूप म्हणजे डाऊन झालेलो, म्हणजे निराश नैराश्य जे म्हणतात ना याकडे मी पोल्ट्रीकडे बघत होते. पण म्हटलं नाही, आता विचार करायची वेळ गेलेली आहे, आपण केलेलंच आहे तर आणखीन दोन महिने करूया, कारण कोंबड्या आता अंड्यावर येणार आहे आणि खूप नाराज होऊन उपयोग नाही आहे. पण आता आपण याच्यात पडलेलो आहे तर अगदी तीन चार वर्ष द्यायचं ठरवलेलं पण आहे, तर थोडंफार मरणं जगणं हे होणारच आहे. पण मग पुन्हा अंड्यांची जी संख्या आहे ती पण वाढली, अंड्यांची संख्या अचानक कमी झाली होती, तर नव्वदवरून चाळीसवरती अंडे गेले होते आणि खूप दिवस चाळीसवरतीच होते, प पन्नासवरती होते, चाळीस पन्नासचा आकडा होता. तर त्यामुळे खूप डाऊन फिलिंग होत होती. पण नंतर आता आमचा आकडा जो आहे अंड्यांचा तो नव्वदपर्यंत गेलेला आहे पुन्हा. तर त्यामुळे तुम्ही प्रयत्न करत राहा, यश नक्की तुम्हाला मिळेल आणि कुठलीही गोष्ट निम्म्यावर सोडून उपयोग नाही आहे, त्यामुळे पुढे पुढे चालत राहा आणि अशा पद्धतीने पोल्ट्री फार्मिंग तुम्ही करू शकता. फक्त व्यवस्थित काळजी घेतली तर पिल्लं देखील मरणार नाही. अगदी आमची जी आहे तर गर्दी झाल्यामुळे आणि मोठे कोंबडे आणि लहान कोंबड्यांना मारत असल्यामुळे आमचे जास्त नुकसान झाले आणि हे आपल्याच चुकांमुळे होत असतात. औषध पाणी सगळं व्यवस्थित करा. न लवकरच मी तुम्हाला औषधाचा एक व्हिडिओ घेऊन येणार आहे, त्यावरती पण माझं काम चालू आहे. मला त्या आता एक एक व्हिडिओ मी कंप्लीट केल्यानंतर मी एक नेक्स्ट व्हिडिओ औषधांचाच देणार आहे की कोंबड्यांना औषध कोणतं द्यावं आणि कुठल्या पद्धतीने तुम्ही औषध दिल्यानंतर कोंबड्यांचं जे आहे तर कॅल्शियम वगैरे सगळं जे आहे ते एकदम व्यवस्थित होणार आहे. तर अशा पद्धतीने तर हिंमत हरू नका आणि कमी ब बजेट पैसे असेल तर खु खुशाल चांगल्या पद्धतीचं करा, पण कमी बजेट असेल ना तर खूप मोठ्या पैसे खर्चाच्या याच्यामध्ये नादी लागू नका. अगदी लो बजेटमध्येच स्टार्टिंगला ना मध्यमवर्गीयांनी तरी पण खूप कमी याच्यातच करायला पाहिजे. पोल्ट्रीला जर तुम्ही एवढा खर्च करणार असाल तर कोंबड्या कशा घेणार, पुढं त्यांचा खर्च पाणी, खाद्य, औषधं हे कसं करणार, तर सगळ्या गोष्टींचा विचार करा. सुरुवातीला शंभर दोनशे कोंबड्यांपासूनच सुरुवात करा, खूप चांगला बिझनेस चालेल तुमचा. कमी कमी कोंबड्या असल्या तर त्यांना रोगराई पण कमी असते. जास्त कोंबड्या होत्या आमच्या, त्यामुळे आमच्या कोंबड्या आम्हाला मॅनेज करणं अगदी तीन हजार कोंबड्यांचा तुम्ही विचार करा की मॅनेजमेंट किती मुश्किल जात असेल. तर खूप गारवा आहे आमच्या तिकडे, नारळाचे झाड आहे, त्यामुळे तरी आम्हाला पन्नास टक्के रिलॅक्स झालेला आहे उन्हाळ्यामध्ये. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून कळवा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा, बाय बाय.